सालाबादप्रमाणे यावर्षीही आपल्या लातूर शहरामध्ये खंडोबा येथील खंडोबा गल्ली येथील श्री जयमल्हार खंडोबा देवस्थान संस्थेच्या वतीनं या ठिकाणी खंडोबा यात्रा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. शुद्ध प्रतिपदा, मार्गशीर्ष शुद्ध प्रति प्रतिपदेपासून या षड्रुद्रोत्सवाचा प्रारंभ या ठिकाणी होतो आणि आज चंपाषष्ठी म्हणजे सहावा दिवस हा खूप पवित्र आणि महत्त्वाचा दिवस या खंडेरायाच्या षड्रुद्रोत्सवामध्ये आपण साजरे करत असतो. तो आज या ठिकाणी हजारो भाविकांच्या संख्येनं उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा उत्सव आज या ठिकाणी साजरा होत आहे. लातूर शहरातूनच नव्हे तर लातूर जिल्ह्यातून या ठिकाणी हजारो भाविक खंडेराया भक्त या ठिकाणी दर्शनास खंडेरायाच्या उपस्थिती आपली दर्शवित आहेत. श्री जयमल्हार खंडोबा देवस्थान संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आज महाप्रसादाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. जे भाविक या ठिकाणी खंडेरायाच्या दर्शनासाठी येत आहेत त्या सर्व भाविकांची या ठिकाणी महाप्रसादाची सोय आम्ही खंडोबा यात्रा समितीच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहतच असाल की या दुपारी तीन वाजता खंडेरायाच्या पालखी पालखी उत्सव या ठिकाणी पालखी उत्सवास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. रामलिंगेश्वर मंदिर इथून पालखी मार्गस्थ होईल. खडक हनुमान पटेल पटेल चौक, खडक हनुमान, दयाराम रोड, सुभाष चौक, महा हनुमान चौक, गांधी चौक आणि औसा हनुमान मार्गे रात्री दहा वाजता ही पालखी श्रींची पालखी मिरवणूक या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये विसर्जित होईल. त्यानंतर लंगर तोडण्याचाही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासूनच रोटरी क्लब ऑफ लातूर सेंट्रलच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरात सुद्धा भाविकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.